धुळे शहरातील सर्व शाळांमध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करताना बहुतेक शाळा दिसून आल्यात. शहरातील नावाजलेली शैक्षणिक संस्था Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व इंग्रजी माध्यमाच्या इस्लामिक डे प्राथमिक व माध्यमिक शाळांचा एकत्रितरित्या झेंडावंदनाचा कार्यक्रम मोहम्मदिया बॉईज हायस्कूलचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य युनुस बशीर पटेल यांच्या शुभ हस्ते करण्यात आला असून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे सेक्रेटरी तथा इस्लामिक डे स्कूलचे शाळा समिती चेअरमन अब्दुल रशीद भैया यांनी भूषविले. तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रफिक अहमद अब्दुल मजीद व मोहम्मदिया बॉईज हायस्कूलचे शाळा समिती चेअरमन मुस्तफा शबीर अहमद होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जावेद इक्बाल सरांनी आपल्या शेरोशायरीच्या अंदाजात करीत उपस्थितांची, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची व विद्यार्थ्यांची मने जिंकलीत. मोहम्मदिया बॉईज हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिवसावर केलेले भाषण व इस्लामिक डे स्कूलच्या विद्यार्थिनींनी गायलेली देशभक्तीपर गीते कार्यक्रमाची शोभा वाढवून गेलेत. कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचे बुके देऊन मुख्याध्यापक तथा प्राचार्य युनुस पटेल सरांच्या, शाळेचे सुपरवायझर जाकीर शेख सरांच्या व राशेदा मॅडमांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला.
जैसा कि आज हम जिस मकसद के लिए जमा हुए हैं, वो एक अजीम मकसद है. 26 जनवरी यौम जमहूरिया हम क्यों मनाते हैं, इसके बारे में बताता चलूं कि आज़ाद हिंदुस्तान की तारीख में दो दिन इंतहाई अहमियत के हामिल है. एक 15 अगस्त, जिस दिन हमारा मुल्क अंग्रेजी की गुलामी से आज़ाद हुआ. ये डॉक्टर भीमराव अंबेडकर की सदारत में 29 अगस्त 1947 को 7 रुकनी कमेटी तश्कील दी गई, जिसको मुल्क का मौजूदा कानून मुरत्तब करने में 2 साल 11 महीने और 8 दिन लगे. दस्तूर साज असम्बली के मुख्तलिफ इजलास में इस नए दस्तूर पर हर बहस हुई और 26 नवंबर 1949 को इसे कबूल कर लिया गया और 14 में तमाम अरकान ने नए दस्तूर पर दस्तखत कर दिए. बहरहाल 26 जनवरी 1950 को इस कानून को नाफिज करके पहला यौम जमहूरिया मनाया गया. इसी तरह हर साल 26 जनवरी को पूरे हिंदुस्तान में यौम जमहूरिया बड़ी धूमधाम से मनाया जाता है. तो रस्म परचम कुशाई के लिए मैं
एक मिनिट.
विश्राम.